जालना महानगरपालिका हद्दीतील जीर्ण अवस्थेतील इमारती तात्काळ खाली करण्याच्या आयुक्तांना निवासी उपजिल्हाधिकारी यांचे आदेश. जालना शहरातील परवा महानगरपालिकेच्या अंतर्गत असलेल्या अग्निशमन दलाची निजामकालीन जीर्ण अवस्थेत असलेल्या इमारतीचे छत कोसळले. यामध्ये सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी यापुढे उपाययोजना म्हणून निवासी उपजिल्हाधिकारी सोहम वायळ यांनी महानगरपालिकेचे आयुक्त यांना लेखी आदेश दिलेले आहेत की शहरातील निजामकालीन किंवा जीर्ण अवस्थेत असलेल्या इमारती रिकाम्या करून घ्याव्यात, जेणेकरून कोणतीही दुर्घटना घडू नये. या बाबतीत दरवर्षी पावसाळा सुरू होण्यापूर्वीच मे महिना आपत्ती व्यवस्थापन समितीच्या वतीने बैठकीचे आयोजन करण्यात येत असते. या बैठकीमध्ये अशा स्वरूपातील सूचना देण्यात आलेल्याचे असल्याचे निवासी उपजिल्हाधिकारी सोहम वायाळ यांनी आज दिनांक 24 बुधवारी जालना जिल्हाधिकारी कार्यालयात माहिती दिली.
सर, आपण आपत्ती व्यवस्थापनाचे प्रमुख आहात आणि शहरामध्ये विविध घटना घडत आहेत, निजामकालीन बांधकाम पडत आहे, शासकीय इमारती पडत आहेत, यावर आपण काय हे करणार उपाययोजना?
काल जालना शहरामध्ये निजामकालीन जी बिल्डिंग होती त्यामध्ये एक फायर ब्रिगेडचं महानगरपालिकेचं एक ऑफिस होतं. त्यामध्ये थोडा भाग ढासळून एक दुर्घटना घडली. सुदैवाने त्यामध्ये काही मनुष्यहानी झाली नाही. परंतु दरवर्षी शासन आणि जिल्हा प्रशासन मे महिन्यामध्ये मिटिंग घेऊन पावसाळ्यापूर्वी जे काही उपाययोजना करायच्या असतात नैसर्गिक आपत्तीमध्ये, तर जुन्या जीर्ण झालेल्या ज्या काही इमारती असतील, मग त्या खाजगी असतील किंवा सरकारी असतील, तर त्यामध्ये जर काही लोकं राहत असतील व त्यांच्या जीविताला धोका असेल तर अशा लोकांना सूचना देणे, लेखी सूचना देणे, नोटिसा देणे याबाबत महानगरपालिकेला सूचना दिलेल्या आहेत. कालची जी घटना घडली त्या घटनेच्या अनुषंगाने सुद्धा महानगरपालिका आयुक्त यांच्याशी बोलणं झालेलं आहे. त्यांना लेखी पत्र पण आज आम्ही देत आहे की कालची जी इमारत आहे ती सोडून अजून काही शहरामध्ये निजामकालीन इमारती असतील, किल्ले असतील किंवा अजून काही जागा असतील तर अशा ठिकाणी राहणाऱ्या लोकांना तात्काळ नोटिसा द्याव्यात व नियमाप्रमाणे ते खाली करून घ्यावेत. हे करताना कोणत्याही व्यक्तीवर अन्याय होणार नाही किंवा त्या ठिकाणी भविष्यात अशी जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर महानगरपालिका आयुक्ताला तशा सूचना जिल्हा प्रशासनाने दिलेल्या आहेत.